पक्ष आणि चिन्ह गेला, आता पाच आमदारांना शरद पवार देणार सर्वात मोठा धक्का, लवकरच अजित गटात जाणार. आताची सर्वात मोठी बातमी. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना दिल्याने शरद पवारांना मोठा धक्का बसला. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष अजित पवारांचा झाला असल्यामुळे आता शरद पवार गटातील पाच आमदारही अजित पवार गटात जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली होती. यामुळे येत्या काळात शरद पवार गटाचे टेन्शन वाढवण्याची शक्यता आहे अशा बातम्या देखील येत होता. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार यांना मोठा धक्का दिल्यानंतर आपण किती आमदार शरद पवारांसोबत शिल्लक राहतात हा प्रश्न आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्याने सांगितलं की येत्या दोन दिवसात शरद पवार गटाचे पाच आमदार देखील अजित पवार गटात सहभागी होणार आहेत. यामुळे आता शरद पवारांना उरलेल्या आमदारांना टिकवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. हेच पाच आमदार तिथे गेल्यावर अजित पवार यांचा गट राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष कार्यालयावर दावा करण्याची शक्यता आहे. ज्यावेळी शिंदे गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले त्यावेळी शिवसेनेच्या शाखांवर एकनाथ शिंदे गटाने दावा केला. त्यामुळे दोन गटात राडे देखील झाले होते. तशीच काही परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत देखील होण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडून येत्या काळात शरद पवारांची कोंडी करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाऊ शकतो आणि यासाठी पक्ष कार्यालयावरही दावा केला जाऊ शकतो. राष्ट्रवादी नावाने पक्ष अजित पवारांना दिल्यावर आमदार अपात्र प्रकरणाच्या निकालाचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र तो निकाल शिवसेनेपेक्षा वेगळा असणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालाचा परिणाम होणार नाही असं वक्तव्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाणार आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध निकालाशी जोडला जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधान भवनाकडून कोणतीही कागदपत्रे निवडणूक आयोगाला मागवली नाहीत अशी माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणी राहुल नार्वेकर यांच्या समोर आमदारांची उलट तपासणी पार पडली. राहुल नार्वेकर लवकरच निकाल देणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस निकालाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. शिवसेना निकालाहून वेगळा निर्णय लागण्याची शक्यता आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून द्या नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये अजित पवार गटाचा विजय होणार की शरद पवार गटाचा, याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून द्या नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.